परंतु परवाच्या दिवशी एक आझाद मैदानावर मोर्चा आला. कौशल्य विकासमध्ये काम करणाऱ्या ज्या लोकांना सहा सहा महिने, सात सात महिने आपण त्या ठिकाणी नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न केला. आपण हेडलाईन दिली की कौशल्य विकासाच्या माध्यमातून इतक्या लोकांना, तरुणांना आम्ही रोजगार दिला. रोजगार काय, त्यांना सात हजार ते दहा हजार रुपये द्यायचे, ट्रेनिंग म्हणून ठेवायचे. ट्रेनिंग नंतर त्याला वाटतं आपण तिथं कामाला लागू, परंतु तशा प्रकारची कामाची पद्धत न ठेवता त्या तरुणांना बेरोजगार करून अपेक्षेवर जगण्याचं काम या सरकारमध्ये आपण सर्वांनी केलं. आणि म्हणून ज्या सरकारी कार्यालयामध्ये शासनाच्या भरत्या अजूनही प्रलंबित आहे, अनेक ठिकाणी याच प्रकारच्या भरत्या होणं गरजेचं आहे. ते दुर्दैवाने या असलेल्या भरत्या होत नाही आणि त्याचा फायदा या असलेल्या सरकारच्या मधल्या काही पक्षाचे एजंट हे घेत आहेत. या मंत्रालयामधला स्टॅम्प काढला जातो, मंत्रालयामधला फोटो दाखवला जातो आणि सांगितलं जातं सही मारून या खात्यामध्ये तुमची नियुक्ती केलेली आहे. ताई, मी फार गांभीर्याने बोलतो.